नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रमजान इफ्तार स्पेशल मटन तवा कबाब पाव. आज आपण खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, कमी साहित्यापासून आणि कमी मसाल्यापासून. सध्या रोजे चालू आहे, त्यामुळे तुम्ही सर्व फॅमिली सोबत हे तवा कबाब पाव करून एन्जॉय करू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मटन तवा कबाब बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम मटन किमा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असं तुम्ही चिकन किमा घेतला तरी चालेल. किमा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं, म्हणजे पूर्ण ड्राय करायचं, त्यामध्ये थोडं पण पाणी नको आहे आपल्याला. त्यानंतर एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चम्मच मटन मसाला, वन फोर टीस्पून हळद, अर्ध लिंबू, एक चम्मच चिली फ्लेक्स, एक चम्मच ऑइल, एक वाटी बारीक चॉप केलेली कोथिंबीर. इथे पाच चम्मच बेसन घेतलेला आहे, एक अंड, एक पाव, त्यासोबत काही पुदिन्याचे पत्ते घेतलेले आहे दहा ते बारा, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, सहा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, एक मुठ्ठी कोथिंबीर, एक मोठा कांदा चॉप करून घेतलेला आहे बारीक. आता आपण कबाब बनवण्यासाठी एक मसाल्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसण, हिरवी मिरची वाटून घेणार आहोत. इथे आपल्याला पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्व साहित्य पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मटन तवा कबाब बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी बाउलमध्ये असलेला मटन किमा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जी वाटून घेतलेली हिरवी पेस्ट आहे आपण ती ॲड करून घेऊया. त्यानंतर कांदा ॲड करायचा, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, जिरे पावडर, धने powder, black pepper powder, mutton masala, हळद, चिली फ्लेक्स, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. त्यासोबतच चॉप केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर एक चम्मच ऑइल, आता आपण यामध्ये अंड फोडून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारे एक बाउलमध्ये पाव घ्यायचा. हा पाव पाण्यामध्ये डिप करून घेऊया. पाव पूर्ण पाण्यामध्ये डिप झाला की यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. हे बघा, पावमध्ये असलेलं पूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता आपण हा पाव पण यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं करून बेसन ॲड करायचं. आता हाताच्या साहाय्याने सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मटन तवा कबाब बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. इथे मी पाच चम्मच बेसन घेतलं होतं, त्यापैकी तीनच चम्मच बेसन लागलेलं आहे आपल्याला. दोन चम्मच बेसन राहिलेलं आहे, कारण आपण सुरुवातीलाच किम्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकलं होतं. किम्याला जर मॉइश्चर असेल तर आपल्याला बेसन जास्त ॲड करावं लागतं, त्यामुळं पाणी पूर्णपणेच काढून घ्यायचं किम्यामधलं, म्हणजे आपल्याला बेसन जास्त ॲड करायची गरज पडत नाही. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि या किम्याला अर्धा तास रेस्ट देऊया, म्हणजे आपलं बॅटर छान सेट होईल आणि मसाल्याचा छान फ्लेवर पण उतरेल. आता इथे तवा कबाब बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी झालेलं आहे. बॅटर आपलं छान सेट झालं. आता आपण यापासून कबाब बनवूया. त्यासाठी हातावर थोडंसं ऑइल लावायचं अशा प्रकारे, म्हणजे आपल्या हाताला कबाबचं बॅटर लागणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे कबाब तयार करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला एक कबाब तयार झालेला आहे. राहिलेले कबाब सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मटन तवा कबाब तयार झालेले आहे. आता आपण हे कबाब फ्राय करून घेणार आहोत. आता आपण मटन तवा कबाब फ्राय करून घेणार आहोत. कबाब फ्राय करण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे लोखंडाचा. मोस्टली ही रेसिपी लोखंडाच्या तव्यावरच केली जाते, त्यासाठी मी लोखंडाचा तवा घेतला. तुम्हाला हवा असेल तुम्ही नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा पण घेऊ शकता. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक कबाब सोडून घेऊया.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. हे बघा, इथे चार कबाब ॲड केलेले आहे तव्यामध्ये. आता आपल्याला एक साईड छान सेट होऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. आता आपले कबाब एका साईडने छान तळून झालेले आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तवा कबाब तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला. इथे आपल्याला दोन्ही साईडला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे कबाब. आता तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला गोल्डन कलर येईपर्यंत मटन तवा कबाब मी तळून घेतलेले आहे तव्यावर. आता आपले तवा कबाब छान फ्राय झालेले आहे. आता आपण ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. राहिलेले सर्व कबाब याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मटन तवा कबाब तयार झालेले आहे. हे बघा किती छान दोन्ही साईडला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतले कबाब. आता आपण हे कबाब पावमध्ये सर्व करूया. त्यासाठी अशा प्रकारे पावला कट मारून घ्यायचे. दोन्ही साईडला पुदिन्याची चटणी लावून घ्यायची अशा प्रकारे. खालच्या साईडला पण लावायची. आता यामध्ये आपण तयार केलेले कबाब ॲड करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे कबाब सेट करून घ्यायचे. त्यानंतर कांदा ॲड करायचा. त्यानंतर थोडासा लिंबू पिळून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे मटन तवा कबाब पाव तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रमजान इफ्तार स्पेशल मटन तवा कबाब पाव तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.